एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक मोठं कुटुंब होतं. त्या कुटुंबामध्ये नवरा बायकोचं जोडपं होतं. त्यांना एक मुलगा एक मुलगी होती. तर त्या ठिकाणी सासू सासरा असे देखील एकाच घरामध्ये राहत होते. घरामध्ये एक मोठं कुटुंब राहत होतं. पण मात्र एक दिवस त्या ठिकाणी असणारी जी महिला आहे ती महिला तिच्याच नवऱ्याचा मोबाईल तपासत असते आणि मोबाईल तपासत असताना त्या मोबाईलमध्ये त्या महिलेला नको तसा व्हिडिओ दिसतो आणि नको तसा व्हिडिओमध्ये असणारी जी तरुणी आहे ती तरुणी बाहेरची इकडची तिकडची कोणी नसून त्याच महिलेची मुलगी आहे आणि त्या मुलीबरोबर नको ते कृत्य करताना जो दिसतोय तो त्या मुलीचा बाप आहे, म्हणजे या महिलेचा नवरा आहे. जेव्हा त्या महिलेनं हा व्हिडिओ पाहिला तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकली आणि हा सगळा प्रकार नेमका काय आहे हे विचारून घेण्यासाठी त्या मुलीला जाब विचारला आणि जेव्हा तिला विश्वासात घेऊन संपूर्ण प्रकरण विचारलं तेव्हा घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच नाशिकमधील जे म्हसरूळ पोलीस स्टेशन आहे याच पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी राहणारा एक कुटुंब आहे. त्या कुटुंबामध्ये नवरा बायकोचं जोडपं आहे, त्यांना एक मुलगा एक मुलगी आहे. सासू सासरेसुद्धा याच घरामध्ये राहतात आणि त्या घरामध्ये राहणाऱ्या महिलेनं तिच्याच नवऱ्याच्या मोबाईलमध्ये एक नको तसा व्हिडिओ पाहिला होता आणि त्या व्हिडिओमध्ये त्या महिलेची मुलगी आणि तिचा नवरा नको ते कृत्य करताना दिसत होते. आता त्या महिलेला तो व्हिडिओ पाहून मोठा धक्का बसलेला होता, म्हणून तिनं हा सगळा प्रकार काय हे तिच्या मुलीला विचारायचं ठरवलं. जेव्हा तिनं तिच्या मुलीला विचारलं तेव्हा ती मुलगी मोठ्या प्रमाणात घाबरलेली होती, बोलायच्या मानसिकतेमध्ये नव्हती, कारण की तिच्यासोबत जे घडलं होतं त्यामुळं ती मोठ्या प्रमाणात घाबरलेली होती. पण मात्र आईनं तरीसुद्धा त्या मुलीला विश्वासात घेऊन सगळं काही विचारलं तेव्हा त्या मुलीनं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. कारण की ती जी मुलगी आहे ती 9वीच्या वर्गामध्ये शिकत होती आणि मागच्या काही दिवसांपासून शाळेमध्ये सुद्धा जात नव्हती, कारण की तिच्यासोबत हे प्रकरण घडलं होतं. जेव्हा त्या महिलेनं सगळं काही ऐकून घेतलं तेव्हा जवळचं म्हसरूळ पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या महिलेनं तिच्याच नवऱ्याविरोधात गुन्हा दाखल केला, तक्रार दाखल केली आणि पोलिसांना सांगितलं की ही जी घटना घडली आहे ती तारीख आहे 25 एप्रिल 2024ची. 25 एप्रिल 2024ला त्यांच्या घरामधले सगळे सदस्य हे घराबाहेर गेलेले होते. त्या घरामध्ये असणारी जी महिला आहे ती तिच्या आईसोबत कामावर गेलेली होती. तर तिच्या घरामधला जो काका आणि आजोबा आहेत हे सुद्धा दवाखान्यामध्ये गेलेले होते आणि त्या महिलेचा जो लहान मुलगा आहे तो मुलगा शाळेमध्ये सुद्धा गेलेला होता आणि घरामध्ये एकटीच ती मुलगी होती, 9वीच्या वर्गामध्ये शिकत होती. कारण की ती आजारी होती, तिची तब्येत खराब असल्यामुळं घरामध्ये ती एकटीच आराम करत होती. मग घरामध्ये एकटीच आराम करत असताना तिचा बाप त्या ठिकाणी दारूच्या नशेमध्ये मद्यधुंद अवस्थेमध्ये आला आणि त्या मुलीला नको तशा अवस्थेमध्ये झोपलेलं पाहून तिच्या बाजूला जाऊन बसला आणि तिच्यासोबत जबरदस्ती करायला सुरुवात केली. त्या मुलीनं जेव्हा तिच्या बापाला विरोध केला तेव्हा यानं तिला जीवे मारण्याची धमकी दिली आणि तिच्याबरोबर नको ते कृत्य केलं. आणि ही गोष्ट जर कोणाला सांगितली, काही केली तर त्याच्या एवढं वाईट कोण नाही असं सुद्धा त्यानं त्याच्याच मुलीला धमकी दिली. आणि या संपूर्ण प्रकरणाचा त्यानं एक मोबाईलमध्ये व्हिडिओसुद्धा शूट केला आणि हा व्हिडिओ तो त्या मुलीला दाखवायचा आणि सांगायचा की हा व्हिडिओ मी तुझ्या आईला दाखवेल आणि कशा पद्धतीनं घडतं हे सांगेल, अशी धमकीसुद्धा त्या मुलीला द्यायचा. म्हणून त्या मुलीनं ही गोष्ट, ही घटना कोणाला सांगितली नाही आणि ती अशाच पद्धतीनं दबून राहिली. पण मात्र त्या तरुणीची, मुलीची मानसिकता मोठ्या प्रमाणात बिघडलेली होती, खराब झालेली होती. मागच्या काही दिवसापासून ती एकदम नाराज असल्यासारखं राहत होती, जास्त काही कोणाला बोलत नव्हती. पण मात्र एक दिवस त्या घरातल्या महिलेनं तिच्या नवऱ्याचा मोबाईल तपासल्यामुळं, त्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ सापडल्यामुळं हा सगळं प्रकरण उघड झालं आणि ती महिला तात्काळ तिच्या मुलीला घेऊन जवळच्या म्हसरूळ पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि तिच्या नवऱ्याविरोधात गुन्हा दाखल केला, तक्रार दाखल केली. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि जो आरोपी बाप आहे याच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडतात. बाप लेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना या नाशिक शहरामधील म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली आहे. ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती सकाळ वर्तमानपत्राने प्रकाशित केलेली आहे. त्या आधारे आपण ही माहिती तुम्हाला दिलेली आहे. जर तुम्हाला या बातमीबद्दल काही खोटं वाटत असेल, बातमी चुकीची वाटत असेल तर कमेंटमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन क्लिक करा, बातमी सविस्तर वाचा की नेमकं काय घडलंय. नाहीतर उगाच कमेंट करायची म्हणून करायची, बातमी चुकीची आहे, खोटी आहे, फेक आहे, याची कुठलीही मागचं पुढची बाजू न तपासता कमेंटमध्ये उगाच बोलायचं म्हणून काय बोलायचं असं करू नका. बातमी खरी आहे, खोटी आहे अगोदर तपासली पाहिजे आणि मग त्यावर आपली प्रतिक्रिया दिली पाहिजे, असंच आपला एकंदरीत या ठिकाणी वाटतं. आता आपले जे नेहमी व्हिडिओ पाहणारे प्रेक्षक आहेत त्यांना अगदी चांगल्या पद्धतीनं माहिती आहे की आपण सगळ्या गोष्टी तपासूनच व्हिडिओ बनवत असतो आणि त्या आधारे माहिती देत असतो. त्यामुळे ते आपल्या प्रतिक्रिया अगदी स्पष्टपणे या ठिकाणी मांडत असतात. आणि ज्यांनी ज्यांनी अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनीसुद्धा लवकरात लवकर आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्यावं, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.